रात्री आम्ही देवबाग बीचवर बसलो होतो. सगळीकडे अंधार होता. दूरवर खवळलेल्या समुद्राच्या आवाजातून एक बोटची लाईट आमच्या दिशेने येताना दिसली. जे पाहिलं ते खरंच खूप अविस्मरणीय होतं.
हे हॅलो फ्रेंड्स, मी तुमच्या सर्वांचा मित्र रोहन जगताप, तुमच्या सर्वांचा आवडता Rohan Jagtap vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आहेत आम्ही तारकर्ली बीचवरती. तारकर्ली बीचवरती तुम्ही बघू शकताय माझ्या मागे हा तारकर्ली बीच आहे. आत्ता जेवण वगैरे करून आम्ही खाली इथे बीचवरती बसायला आलो होतो. तर एक इंटरेस्टिंग गोष्ट इथे घडली, जी माझं स्वप्न होतं की जी गोष्ट मला पाहायची होती आणि करायची होती, ती म्हणजे आत्ता एक समुद्रातनं बोट आली. त्या बोटमधून काही फिशरमॅन होते, ते फिश घेऊन त्या बोटीतनं आले. तर त्या त्यांना जी काही नेटला जो फिश लागला आहे, तारले म्हणून फिश आहे, तो फिश त्यांना लागलेला आहे. ते दुपारी पाच वाजता गेले होते, चार वाजता, आणि आत्ता ते बोट घेऊन आलेत. तर ती बोट आलेली आहे. तर ते बोटमध्ये काय काय फिश लागलेत ते आपण मी म्हणलं एक व्हिडिओ बनवूयात, जे मला करायचाच होता. ते माझं खूप दिवसापासून इच्छा होती की असं कुठले फिशरमॅन गेलेत, मला त्या बोटीबरोबर जायचं होतं मासे पकडायला, पण ते काही अलाउड करत नाहीत. कारण त्यांचं कसं असतं, जर का ते फिश पकडायला गेले तर त्यांना फिश घेऊनच यायचा असतो, कारण तो त्यांचा बिझनेस आहे. तर ते गेल्यानंतर त्यांचा यायचा टायमिंग फिक्स नसतो, त्याच्यामुळं ते शक्यतो कुणाला घेऊन जात नाही आउटसाईड लोकांना. तर योगायोग असा झाला की आत्ताच माझ्यासमोरनं ती बोट आली आणि त्या बोटमधून ते फिशरमॅन एक तारले नावाचा फिश त्या जाळ्याला लागला तो घेऊन आले. तर तुम म्हणलं चला आपण एक व्हिडिओ बनवूयात आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवूयात की हे जे मच्छीमार आहेत यांनी आत्ता फिश घेऊन आलेले आहेत. ह्याच्यामध्ये हे जाळं तुम्हाला दिसत असेल, त्या जाळ्यांमध्ये फिश आहेत.
ही त्यांची रोजची मेहनत आहे. समुद्र कितीही खवळला तरी फिशिंग थांबत नाही. आता बघा ही बोट पाण्यातून बाहेर कशी काढतात. ही बोट पाण्यातून बाहेर काढणं सोपं नाही. समुद्र, वारा आणि अंधार ह्या सगळ्या गोष्टी एकाच वेळी समोर असतात.
हे बघा, हे बघा, ह्या लोकांची कसरत बघा तुम्ही, किती एक बोट वरती घ्यायला यांना किती कसरत करायला लागतीये.
समुद्र कितीही खवळला तरी हे लोक दररोज असे रिस्क घेतात. एका रात्रीची ही मेहनत असते, पण ह्या मास्यावर त्यांची सकाळ अवलंबून असते. हा व्हिडिओ फक्त फिशिंग नाही, तर एका कम्युनिटीची लाईफ आहे.
हे बघा, हे जे कोळी बांधव आहेत हे आत्ता समुद्रामधून ही जी बोट घेऊन आलेत, हे मासेमारी करायला गेले होते. त्यांनी एक जाळं लावलं होतं, त्या जाळ्यांमध्ये खूप सारे मासे लागलेत. तुम्हाला दाखवतो मी किती मासे आहेत त्यात.
तारली आहे, तारली फिश.
आता येतोय खरा मुवमेंट. जाळ्यातून मासे बाहेर येतील. तुम्ही बघू शकताय या जाळ्याला किती मासे लागलेत. आता हे मासे हे एक एक करून ह्या जाळ्यातून बाहेर काढतील.
तुम्ही बघा ही, हे बघा ही जाळी कशी काढतात हे लोक. खूप सुंदर अशा प्रकारे यांचं मॅनेजमेंट आहे की अशा प्रकारे हे जाळी काढतात आणि फिश काढतात ते त्याच्यात. किती मोठी नेट आहे बघा तुम्ही. ही नेट हे संपूर्ण आता हे काढणार आणि ह्याच्यातले जे मासे आहेत ते काढून ते आतमध्ये बोटीत टाकतात आहेत.
बांगड्याचं वेगळं, बांगड्याचं वेगळं असतं, बांगडा मासा असतो त्याचं वेगळं, हे तारली मासा त्याचं वेगळं, सुरमईचं वेगळं.
कशाच? हा हा रापण म्हणजे बांगड्याची ते आपण इथंच लावतो ना आतमध्ये, आतमध्ये घेऊन जातो.
रापण रापणीमध्ये सगळे मच्छी मच्छी भेटतात. जे जे प्रॉपर येतात ना मच्छी, म्हणजे कुठले पण, हा ते सगळे भेटतात, पण बारीकपासून मोठ्यापर्यंत.
हा ना, हा रापणला.
रापणला
पण ते तुमची पारंपरिक मासेमारी ना रापण म्हणजे, त्याच्यात काय ते यंत्र वगैरे अशी यूज करत नाही ना.
पारंपरिक मासे रापण बोलतात. नाही, आता करतात, मशनी लावतात.
हे बघा, हे दादा आता ह्या नेटला जे काही फिश लागलेले आहेत, तारली मासा, तो एक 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 करून काढतात आहेत आणि ह्या बोटीमध्ये टाकतात आहेत. इकडे बघा किती जमा झाला इकडे.
कॅल्शियम जास्त शरीराला एकदम.
अजून खूप मोठी जाळी आहे ही. जवळजवळ एक ते दीड तास या जाळीला लागलेला मासा काढायला यांना लागेल. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, तारली नावाचा मासा आहे हा. आता हे आमचे जे मित्र आहेत ते गेले होते पाच वाजता, त्यांनी हे जाळं टाकलं होतं आणि जवळजवळपास शंभर किलो हा, म्हणजे एक अंदाजे शंभर किलो मासा असेल हा, हा यांना जाळ्याला सापडलेला आहे. तर तुम्ही बघू शकता. दादा, तुमचं नाव काय आहे?
लाडोबा गावकर.
लाडोबा गावकर.
गावकर.
तर तुम्ही किती वाजता गेले होते?
आता संध्याकाळी पाच साडेपाच ला.
पाच साडेपाचला. रोज जातात तुम्ही?
हो, असं सीझन वर जातो.
ओके. तर ते फक्त हा तारली मासाच सापडतो का दुसरा अजून कुठला पण सापडतो?
बांगडा सापडतो, पण तो सध्या बांगडा कमी आहे.
बांगडा कमी आहे.
तारलेला जातो आता.
हा. किती आतमध्ये जावं लागतं यासाठी?
जिथे मासा भेटेल तिथे. आता जवळच भेटला हो.
जवळच भेटलं का?
हा, इथेच किनाऱ्याच्या जवळपास भेटला हो.
सांगता येत नाही कुठे भेटेल तो.
हा का?
मासा जिथे भेटेल तिथे जावं लागतं.
फक्त तारली हा एकच मासा सापडतो का जाळ्याला, का दुसरे अजून काही सापडतात?
नाही नाही, प्रत्येक माशाची जाळी अलग अलग.
अलग आहे का?
प्रत्येक माशाची जाळी वेगवेगळी.
ओके.
सीझन वाईज मासे येईल तो.
हा हा हा
बांगड्याचा सीझन आला की बांगडा भेटतो. तारले.
कधी असतो हा सीझन बांगड्याचा?
बांगड्याचा आता दिवाळी सीझन येऊन गेला.
गेला. मग आता जे बांगडे सापडतात मग ते कधीचे असतात?
बांगड्याचा सीझन घेऊन
ते कसं माहिती आहे, सध्या कमी झालाय बांगडा.
हा
समजलं? ते फिशरमॅन जातात, ते थोडे थोडे सापडतात.
बर.
फ्रोजनचा वगैरे तुम्हाला बाहेर भेटू शकतो.
हम्म. आता ही ही जी जाळी आहे ह्याला आता सगळे फिश काढायला किती वेळ लागेल तुम्हाला?
हा, दीड दोन तास लागणार.
दीड दोन तास. आणि हे भरल्यानंतर तुम्ही काय करणार आहे? व्यापाऱ्यांकडे देणार?
हा, व्यापाऱ्यांकडे.
कुठे असतात व्यापारी?
आता इथे मालवणला आहेत व्यापारी.
ओके. हा कुठे कर्नाटकला जातो का मासा?
हा
मग तुमचं हे रोजचंच रुटीन आहे का की रोज जायचं आणि फिश?
हा, मासा भेटेल त्यावेळी जायचं, नाहीतर काय घरी.
ओके. तुम्ही इथलेच का गाववाले सगळे?
हो, गाव इकडचेच रिअल.
अरे
अरे पिसमी ना.
हे तुका गणपत तुका ठेव काय तर निसते का बाबा वांगुर्ले.
हा, नाही नको. हे यावर्षी बांगुर्ले होय हो.
निघते का काय?
गाडी घेऊन घेऊन जाऊया. तू पण त्यांना आहे का
बघा मित्रांनो, किती मेहनत असते एवढे सारे फिश काढायला. या जाळ्यांमधून सगळं फिश यांनी काढलंय. हे तीन ते चार टोपरी फिश निघलेले आहेत. अजून त्यांनी तिकडे नेऊन पण ठेवलेले आहेत. आता हे सर्व जाळं यांना परत बोटीमध्ये चढवायचंय उद्याच्या तयारीला. एका फिशरमॅनची किती यांची मेहनत असते बघा.
चपला घेते.
मित्रांनो, तुम्ही आता बघितलं की आपण जे फिशरमॅन आहेत त्यांच्याशी बोललो. त्यांनी कुठला मासा आणलाय, कधी गेले होते, केव्हा आले, किती किलो मासा पकडलाय, ते आता कुठे कुठल्या व्यापाऱ्याला देणार, तो मासा कुठे जाणार, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडनं माहिती काढून घेतली. खरंच त्यांना किती कष्ट करावे लागतात. एवढ्या खवळलेल्या समुद्रात त्यांना समुद्रात जावं लागतं, ती बोट घेऊन जावं लागतं, त्याच्यात मासा लागेल का नाही ही गोष्ट त्यांची माहीत नसते. तर एवढं सगळं करून त्यांना मासा मिळेल का नाही हे पण माहीत नसतं. आणि मेन म्हणजे एक गोष्ट ह्याच्यात कळली की प्रत्येक मासा पकडण्याची वेगळी नेट असते त्यांच्याकडे. तर अशा प्रकारे आपण त्यांच्याकडनं छोटीशी माहिती घेतली आणि एक छोटासा एक व्हिडिओ बनवला ज्याच्याकरून जे बाहेरचे लोक आहेत, म्हणजे ज्यांना माहीत नाही की फिशिंग कशी केली जाते आणि काय असतं, कशा प्रकारे, एक छोटासा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवला आहे. तर होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.